नमस्कार, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी सामाजिक न्याय खात्याच्या माध्यमातून ST, SC, OBC मुलांना शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप दिली जाते आणि शासन दरवर्षी ती स्कॉलरशिप आपल्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली जाते. परंतु काल रोजी जी भयानक गोष्ट या ठिकाणी माध्यमाच्या माध्यम समजली, त्यामध्ये खुद्द सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी असं सांगितलं की 7,425 कोटी रुपये आत्तापर्यंत शासनाने लाडकी बहीणसाठी या ठिकाणी वळती केलेली आहे. शासन ज्या काही योजना असतात त्या योजनेसाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करत नाही आणि मग ज्या काही लोकप्रिय ज्या योजना असतात त्या राबवण्यासाठी या ठिकाणी आदिवासी, दलित, मागासवर्गीय लोकांच्यासाठी जी तरतूद केलेली असते बजेटमध्ये ती पैसे लोकप्रिय योजनेसाठी वापरतात. त्याचप्रमाणे इतर ज्या काही योजना असतात प्रत्येक जाती जमातीसाठी ही सर्व पैसे, म्हणजे आता आरोग्य असेल, शिक्षण असेल, ही सर्व पैसे यांच्या लोकप्रिय योजनेसाठी वापरले जातात. अत्यंत दुर्दैवी घटना आहे, गोष्ट आहे की मंत्री स्वतः सांगतोय की या ठिकाणी अशा पद्धतीने जर कामकाज चालत असेल तर मग सामाजिक न्याय खातं ठेवायचं की नाही, अशा प्रकारचं उद्गार त्यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. ही स्कॉलरशिप या ठिकाणी सुरू केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ही स्कॉलरशिप देण्याचं काम चालू आहे. ST, SC, OBCला यांना उच्च शिक्षणासाठी जो खर्च असतो, जो पैसा लागतो तो नसतो यांच्याकडे आणि मग शासन त्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करते. आतापर्यंत ST, SC, OBC समाजातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी इंजिनियर झाल्या, डॉक्टर झाल्या आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण वेगवेगळ्या संस्थांमध्ये त्यांना त्या ठिकाणी मिळालं आणि एक प्रगतीचा मार्ग या ठिकाणी त्यांना या ठिकाणी उपलब्ध झाला. परंतु अलीकडच्या काळामध्ये एक दिसून येत आहे की ही जी काही खाती आहेत सरकारची, की जेणेकरून माध्यमातून समाजातील गरीब घटकांना मदत करणारी साठी जी तरतूद केली जाते त्या तरतुदीकडे मुळातच वाढ न करता दिलेली जी त्या ठिकाणी जो निधी असतो त्या निधीतून सुद्धा पैसे इतरत्र वळविले जातात आणि मग विद्यार्थ्यांची या ठिकाणी स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही आणि मग त्यांना परीक्षेला बसता येत नाही. त्यांना जे कॉलेज असतात त्या कॉलेज त्यांना त्या ठिकाणी शिक्षणाची वर्गात बसून देत नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात किंवा काही मुलं अर्धवट शिक्षण सोडून त्यांना गावी जावं लागतं. अशा अनेक गोष्टी आहे आजही आहे.
परंतु एवढं सगळं असून सुद्धा शासन अशा पद्धतीने निर्णय घेत असेल तर हे ह्या महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची महाराष्ट्र आहे आपण असं सांगतोय, परंतु ह्या आपल्या महात्म्यांनी ज्या समाजाला या ठिकाणी ऊर्जित अवस्था येण्यासाठी जे अथक परिश्रम घेतले त्याला कुठेतरी तिलांजली देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार या ठिकाणी करते असं मला या ठिकाणी वाटतंय. तरी या ठिकाणी सरकारला एक विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीनं जर वारंवार करणार असाल तर आम्हाला आमच्या स्कॉलरशिपसाठी, आमच्या सुविधेसाठी आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल, हे बाकी या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला सांगतो. आणि मी तमाम महाराष्ट्रातल्या जे आपले स्कॉलरशिप घेऊन जी मुलं शिकतायत त्यांचे पालक असतील किंवा वेगवेगळे लोकप्रतिनिधी असतील यांना सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा प्रकारे जर होत असेल तर आपल्याला या ठिकाणी वेळीच पायबंद जर नाही घातला तर जी काही आज प्राथमिक शाळांची जी अवस्था आहे शिक्षणाची, की जिथे शिक्षकच नाही आहे, म्हणजे काही काही प्राथमिक शाळेमध्ये एक एकच शिक्षक आहे, म्हणजे शिक्षक भरती पण करत नाही. म्हणजे ग्रामीण भागातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत ज्या शाळा चालवल्या जातात त्या ठिकाणी शिक्षक नाही, उपलब्ध नाही, मुलांना चांगलं शिक्षण मिळत नाही, अशी जी अवस्था आहे, म्हणजे स्कॉलरशिप असेल, प्राथमिक शाळेचं शिक्षण असेल ग्रामीण भागातील, या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जाते की कालांतराने या सगळ्या गोष्टी बंद केल्या जातील आणि हळूहळू खाजगीकरणाकडे या ठिकाणी जाण्याचं काम सरकार या ठिकाणी माध्यमातून करते आम्हाला या ठिकाणी दिसतंय. तरी आम्ही हे होऊन देणार नाही, आम्ही सतर्क आहोत आणि भविष्यामध्ये आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली ते आम्ही करणार आहोत, असंच या ठिकाणी मी नमूद करतो, थांबतो. जय हिंद.